शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी विक्की पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस. तर मित्रांनो, आज आपण आलेत धुळे बैल मार्केटमध्ये मधुकर गुलाब चौधरी यांच्या दावणीला. तर यांच्या दावणीला बरेच खिल्लार जोड्या आलेले आहेत मित्रांनो. जे आपण शेतकरी बांधवांना चांगल्या गॅरंटीच्या खिल्लार जोड्या खरेदी करायचे असेल, लास्ट रोटेशन किंवा बेले बाजाराचा या ठिकाणी खरेदी असते आणि आपण या ठिकाणी प्रॉपर धुळे मार्केटमध्ये दावण असते. जे आपण शेतकरी बांधवांना खरेदी करायची असेल तर आपण मधुकर गुलाब चौधरी यांचा नंबर टाकलेला असतो, तुम्ही येऊन खरेदी करण्याचा प्रयत्न करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. अण्णा नमस्कार, किती आणलेले आहेत आपण आज?
नमस्कार दादा. आज बारा बैल होते, आता अकरा आहे.
हो, बरोबर.
एक बैल विकला.
कसा आहे बाजार मग?
आज काय आता भरून राहिला त्याच्या संबंधात.
आता बाजाराला सुरुवात झालेली. कुठली खरेदी आजची मग आपली?
बेला.
बेले बाजाराची खरेदी.
हा.
तर मित्रांनो, बेले बाजाराची खरेदी धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मधुकर गुलाब चौधरी यांची जोडी असते.
कोणत्या जोडचा दिला का?
नाही, हा मागच्या हप्त्याचा आहे.
हा सिंगलच आहे. बरं बरं,
मागच्या हप्त्याचा आहे. सिंगल आहे का मा?
हा, दोन
सिंगल आहे.
कसं द्यायला आहे?
दोन दाते.
दोन दाती हा.
काय सांगायला
पैसे हजार सांगा.
पासष्ट हजार रुपये.
हा,
आणि कशी होईल द्यायला मा?
पन्नास पंचावन्न पर्यंत देऊन देऊ.
पन्नास पंचावन्न. काही मागणी गेली का आणायची?
पंचेचाळीसला मागून राहील.
पंचेचाळीसला मागू राहिलेला, पन्नास पंचावन्नला देऊन टाकायचं आपल्याला.
हा, दोन दाते.
दाताला फक्त दोनच दात आहे फक्त, मोठ्या मापाचा आहे. ते पहा मित्रांनो, दाताला फक्त दोन दात आहे, मोठ्या मापाचा बैल, आपलं बैल सिंगल. इकडे पण आहे. यांचे अण्णा
हे चार चार दात गोरे, सर्व कामाला चालता.
चार चार दात वर आहे. बरोबर.
सांगायला यांची एकदा आहे,
हो, आणि द्यायला
हे कमी जास्त होऊन जाईल ना.
कमी जास्त होऊन जाईल.
एकदा मध्ये कमी जास्त होऊन
दाताला हे चार
हां, चार चार
चार चार आहे.
चार चार दाते फक्त हे. का कामाला वगैरे
कामाची
सर्व कामाला
फुल
संपूर्ण गॅरंटी.
चालता.
गॅरंटी एकदम.
हं.
हे बाजूचे
त्यांची एक पाच सांगायला.
एक लाख पाच सांगायचे आहेत, याच्यामध्ये पण व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहे.
हां, कमी जास्त होऊन ते एक सहा सहा दात
दाताला हे सहा सहा दाते, संपूर्ण कामाला चालू, बाई माणसाची गॅरंटी, एक रुपयावर सुद्धा व्यवहार नाही आपल्याकडे.
हां,
यांचेवाले
त्यांची सांगायला एक दहा.
एक लाख दहा हजार.
हं.
आणि द्यायला मग कमी जास्त होणार आहेत.
कमी जास्त करून घेऊ ना, प्रत्येक जोडीमध्ये कमी जास्त होणार.
प्रत्येक जोडीच्या मागे कमी जास्त होणार आहेत, सांगायच्या किमती असतात ते.
हां, हे करतात हां,
दाताला कसे त्यांना हे दाताला हे करतात ते संपूर्ण कामाला चालू आहेत. बाई माणसाची कामाची पूर्ण गॅरंटी असणार मित्रांनो. एक नंबर जोडी आणि प्रॉपर दावा नसते धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये.
पूर्ण गॅरंटी.
यांचे अण्णा
त्यांची एक वीस सांगायला.
एक लाख वीस. काही मागणी बिगणी
नाही, ते रात्रीच उतरलेलं आहे ना, त्याच्यामुळे
रात्री उतरली का ते? तर दाताला कसे मग दाताला हे करतात, हे संपूर्ण कामाला चालू आहे.
करतात ते. हां हां, होतो, सर्व होतो.
आपल्याकडे बैल बदल्याचा व्यवहार पण होतो, सिंगल पाहिजे असेल सिंगल पण देता आपण.
हां,
हे कसे अण्णा?
त्यांचे काय कमी जास्त करून देऊन साठ हजार, साठ हजार सांगायला आहे, कमी जास्त करून देऊन चार चार जाते दोघं.
हे देऊन टाकायचे साठ एक हजारापर्यंत. बरोबर. हो, याच्यात बी कमी जास्त होणार आहे मित्रांनो. चार चार दाती बघतोय. तर आता बाजाराला सुरुवात झालेली मित्रांनो. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये याची दावा नसते. जे आपण शेतकरी बांधवांना या ठिकाणी जोड्या खरेदी करायची असेल तर संपूर्ण बेले बाजाराची किंवा लास्ट रोटेशनची बी खरेदी असते. आपल्याला बैल बदला करायचा असेल किंवा जोडीमधून एक फोडून पाहिजे असेल तो पण भेटणार आहे मित्रांनो.
तर अण्णा तुमचं नाव आणि नंबर सांगा बरं.
मधुकर गुलाब चौधरी, सत्तर तीस अडतीस एक्केचाळीस तीस.
मित्रांनो, नंबर दिलेला आहे.
नंबर सांगितला मित्रांनो, तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर या, खरेदी करा. बुरा शेड क्या बोलते?
बोला जेठ, बोला. बस काही नाही, गुलाल मारणं झालं आता.
गुलाल मारण चालू आहे का?
हा.
मग बाजार बिजार काय म्हणतो बाकी?
आज जरा बाजार थंडा आज.
बाजार थंड आहे का आज?
हा.
पाणी पडणार आहे का?
असं आहे का? आबरट वातावरण आबरट दिसतंय आज.
हा.
तर मित्रांनो, हा बी सिंगल आहे, याला दोन दाती, हा बी देऊन टाकायचं आपल्याला.
दोन दात बच्चे आहे ते.
दोन दाताच फक्त हा?
हा, गाडा वक्कर चालू बिनाटे.
चालू आहे का गाडा वखर?
हा, गाडा वक्कर चालू आहे.
बरोबर. मित्रांनो, गाडा वखर चालू आहे. तर खरेदी करायचं असेल तर येऊ शकतात, नंबर टाकलेला असतो आपण. तर मित्रांनो, पाहू शकता हे अं, जापी गावातील प्रख्यात व्यापारी जमीनदार यांची जोडे. इकडचा बैल भारी दिसतो एकदम, जाते पाहू शकता आपण, मोठ्या मापाचा आहे. आणि आता बाजार कसा भरलेला आहे ते दाखवतो तुम्हाला मी. पहा, भरपूर अं, जोडे आलेले आहेत बाजारामध्ये. तुम्हाला दाखवतो बाजार कसा भरलेला आहे. आलेले आहेत, ब्लॅक गोर आहेत.
बरं, दाताला कशी?
करतात करतात.
करदात आहे का? बावन्न हजार मध्ये काही कमी जास्त
करतात.
मग होणार ना कमी.
होऊन जाईल का?
हां, फुल गॅरंटी.
बरं, कामाची काय गॅरंटी याची?
गाड आपण पैसे.
आकलून पैसे. बरं, आपलं कुठला?
तरवाडे तरवाडे.
तरवाडीच आहेत का? बरं, आणि कोणते कोणते बाजार करता तुम्ही?
बाजार धुळं,
धुळ्याचा एक,
पारोडा.
पारोळा.
पारोडा आणि दोंडाईचा वगैरे करता का?
बरोबर.
नाही नाही,
नाही का?
नाही.
फक्त धुळे आणि पारोडा करता तुम्ही.
नमस्कार नमस्कार.
इकडची जोड बी हे पूर्ण झालेलं आहे.
हा, हे पण पूर्ण आहेत का दाताला? आणि काय किंमत सांगायला?
याची किंमत आहे साठ हजार रुपये.
हा, साठ हजार रुपये. साठ मध्ये काही कमी जास्त होऊन जाणार आहे.
कमी जास्ती होणार, फुल गॅरंटी, पूर्ण पूर्ण.
कामाची गॅरंटी? पूर्ण गॅरंटी राहणार आहे. बरं, कुठली खरेदी आपली?
कर्दी किती?
किती याची आहे का?
हां,
बरं, तुमचं नाव आणि नंबर सांगा बरं.
ज्ञानेश्वर संभाजी पाटील,
फोन नंबर.
आठशे अठ्ठ्याहत्तर वीस एकशे शहात्तर.
बरं, तर मित्रांनो, हे दोन जोड्या आणलेले आहेत त्यांनी.
बरोबर. मित्रांनो, आपल्याला नंबर सांगितला आहे, तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर ही पण जोडी चांगली दिसते.
तुम्हाला घ्यायचे असेल.
काय किंमत होईल चालेल?
काय किंमत भाऊ?
एक्क्याण्णव आहे.
एक्क्याण्णव हजार रुपये. द्या गेला कशी होईल?
हे एक्क्याण्णव सांगायचे, ऐंशी पर्यंत सुटेल.
हा, ऐंशी पर्यंत. काही मागणी केली का कोणी बाजारात?
मग मागत आहे ना, सत्तर हजारची मागे.
कितीपर्यंत? सत्तर पर्यंत. दाताला कशी दोघी आहे?
सत्तर पर्यंत मागणी झाली.
तर जाते.
दाताला हे करतात. काय गॅरंटी असणार यांची?
मार्का बटायची फुल गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी एकदम. बाई माणसाची मार्के भाषेची पूर्ण गॅरंटी असणार आहेत.
फुल गॅरंटी.
आपण एकच जोड
हा.
नंबर सांगा.
आणलेली का?
हा हा शेनवाडे.
शेतकरी का आपण? कुठले आपण राहणार? शेंदवाडीचे आहेत आपण.
हम्म.
आपला नंबर सांगा बरं.
अठ्ठ्याण्णव तेवीस एकसष्ट सत्त्याण्णव चौऱ्याण्णव.
आपलं नाव?
किशोर अमृत शिरसाट.
बरोबर. तर मित्रांनो, शेतकऱ्याची जोडी संपूर्ण कामाला चालू आहे. ज्यांना पण खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला आहे. जोडी चांगली, शेतकऱ्याची जोडी म्हटलं गेलं मित्रांनो, संपूर्ण कामाला चालू असते आणि फुल गॅरंटीची असते मित्रांनो. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी आलेले आहेत बरोबर. शेठ नमस्कार हो.
नमस्कार नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज?
सात बिल होते.
सात बैल आहेत. कसा बाजार मागचा?
हा, बरा दिसतोय.
बरा दिसतोय बाजाराचा. तर ही जोडी आहे का एक नंबरची?
नाही आहे, नाही, ही करते सहा बैल.
इकडच्या संपूर्ण ही जोडी का?
ही ही जोड.
हा, ही जोड आहे आणि ही जोड आहे.
शेर. ही गावठी.
हे कशा कशा भावाने जोडे माता दोघी?
ही पंच्याहत्तर, हिचे पंचावन्न आणि त्याचे साठ हजार.
ही पंच्याहत्तर, ही प हिचे पंच्याहत्तर, इंचे साठ आणि ते साठ हजार रुपये.
हो, त्याचे बी साठ.
कसे दाताला आहे सर्व?
सगळं पूर्ण झाले.
दाताला संपूर्ण पूर्ण आहेत आणि कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बस इथे स्वतः मालक असणार आहेत. तर मित्रांनो, बाजार चांगला भरलेला आहे, भरपूर जोड्या आलेले आहेत. तर आपलं नाव नंबर सांगा सेठ.
भाऊसाहेब धनगर दोंडाईचा.
हो.
मोबाईल नंबर शहाण्णव सत्तावन्न त्र्याऐंशी पस्तीस सोळा.
बरोबर. तर मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. तुम्हाला जर जोड्या खरेदी करायच्या असेल तर भरपूर जोड्या आलेले आहेत.
घरी बी घरी बी भारी बैल आली.
घरी पण आहेत का अजून? बरोबर. मित्रांनो, घरी पण आहे, तुम्हाला जर खरेदी करायचं असं आहे का?
सरपंच जोडी खूप भारी. हो, माडी जोडी आहे.
माडी जोडी का? मित्रांनो, भरपूर जोड्या आलेले आहेत. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही धुळे मार्केटमध्ये येऊ शकता. इकडे पण आहे. या जोड्या त्यांच्याच वाले आहेत. आपण त्यांच्या किमती बी सांगितल्या आहेत. व्यवहारामध्ये अजून कमी जास्त करणार आहेत. हे पहा, इकडे पण आहेत. काय किंमत याची वाली?
बावन्न हजार.
बावन्न हजार रुपये. काही मागणी केली का कोणी याची वाली?
आता चालू आलो.
आता चालू आलेले आहेत. कसा बाजार मग?
चांगला आहे बाजार.
चांगला बाजार दिसतोय. दाताला कसे दोघे? दाताला आहे कंप्लेंट आहेत.
कंप्लीट आहे.
कामाची गॅरंटी संपूर्ण असणार आहेत. मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत आपण. बरोबर. तर मित्रांनो, ही पण जोड आहे, या खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. हा सिंगल आहे का? कसा आहे द्यायला मा?
त्याला बावीस हजार किंमत सांगायची.
फक्त बावीसला द्यायचं, अजून कमी जास्त होणार आहेत. कसं आहे मग दाताला? दाताला पूर्ण आहे, संपूर्ण कामाला चालू, बाई माणसाची गॅरंटी पूर्ण असणार आहे आपल्याला. बरोबर. तर मित्रांनो, पाहू शकता, चांगला या ठिकाणी भरपूर जोड्या आलेल्या आहेत. येऊ शकता तुम्ही या ठिकाणी. हे कसं आहे जोडी काही?
नाही, जोडी.
हे कशी आहे द्यायला?
त्यांचे बावन्न एकावन्न हजार सांगायचे.
याची एकावन्न हजार रुपये आहेत. आणि द्यायला मग अजून कमी जास्त होणार आहे. सांगायचं किमती असतात, शेतकरी आला तर व्यवहार होऊन जातो. आपल्याकडे बैल बदल्याचा व्यवहार पण होतो. सिंगल पाहिजे असेल सिंगल पण भेटेल आपल्याला. बरोबर. हा बाजूचा कसा दिला आपण?
सिंगल आहे तो.
सिंगल आहे. काय किंमत आहे चली?
त्याचे पंचवीस हजार.
तीस हजार रुपये, पंचवीस पर्यंत देऊन टाकायचे आपल्याला. तर मित्रांनो, भरपूर जोडे आलेले आहेत. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर तुम्ही येऊ शकता. इकडे पण जोडेले आहेत, पाहू शकता आपण या ठिकाणी. काय किंमत आहे वाली?
पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस. कुठला आहे तू?
दोंडाईच्या.
दोंडायचा. काही मागणी केली का याची वाली?
दो केले.
कितीपर्यंत मागताय?
बत्तीस तेहतीस.
बत्तीस किंवा तेहतीस पर्यंत. किती आणलेले आहेत आपण आज?
चार आणले.
चार आणलेले आहेत. हिची काय किंमत आहे? पन्नास हजार रुपये. दाताला कसे दोघी मग?
कोरे.
दाताला कोरे आहेत दाताला आहे.
हा, कोरे.
आणि काय गॅरंटी आहे दोघांची?
कामाची सगळी गॅरंटी.
संपूर्ण कामाला चालू आहेत, बाई माणसाची फुल गॅरंटी असणार आहे.
हो, सगळं.
बरोबर. तर मित्रांनो, एक जोडे एक जोडे जर खरेदी करायची असेल तर या. आपलं नाव नंबर सांगा दादा.
नंबर सांगून.
नंबर सांग.
शहाऐंशी एकोणसत्तर झिरो नऊ एकाहत्तर पंचवीस.
बरोबर. तर मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा. भरपूर जोड्या आहेत मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी.